अरे तुमच्या मला येतं का रासारदारी
हो माझी मिसेस
अहो आम्ही कुठं म्हणलंय का तुम्ही आमच्यागत हाया, उगा तुम्ही हाय म्हणून तर आम्ही हाय असं म्हणतो.
रे हो.
अगं ही कसं दिसतंय का लाल झरतच दिसतंय लय.
हो साडीच लाल आहे आता, मग लालच दिसणार ना.
अगं असू दे की आणि चमा चमकते उन्हाच्या डोळ्यावर चमकतय हो.
लाल होय.
पण मी आपला चष्मा घालीन. हा तुला बी चष्मा घेऊ की
आणि मला घ्या.
आ माझ्या सासूला पण चष्मा घ्या.
जाताने सतार सताराला तर मिळतो.
सत्तर लाखा मिळाला पण घ्या, नाहीतर तुम्ही एकटंच आपलं आणा आणा तर व्हिडिओ काढते.
थांबा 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 थांबा. ए, आणते का
काय म्हणता? हा आता लय चकाचक.
निघालूया राशीनला.
हा काय काम आहे राशीनला?
आता मनात वाटलं भिगवणात गेलं का नाही भिगवणात.
मग मैना मावशीच्या घरी जा की.
हा बघू तिथे येताना जाईन. आता झोपल्या नाही, झोपमोड होती माणसाची.
येताना नाही नाही होत, जावा येता येता येताना उशीर होईल, पाण्याची लाईट आहे तुम्हाला.
नाही नाही येडमाट येतो नाही. हाय मी सोमवारी पाण्याची लाईट उद्याच्याला येतो.
आणि मग उद्या रविवार आहे. हा
हा आणि तिथनं राजुरीला असं डिक्सळवर नाही ना आजच ह्या सहालतून ह्या पारेवाडीवरनं खाली जीवर रस्त्याने नेट आणि मग यायचं राजुरी बी फिरून.
कवा? हा हा
आपल्याला लबाड बोलाय नको, स्पष्ट बोललेलं बरं.
हा हा मी यायचं उद्या,
नाही ते तुमच्या ह्याने तुम्हाला वाटलं तुमचं पाहुणं इथं राशीनला तरी या, ते तुम्ही ठरवा.
पण कवा माहित नाही. नाही तर नको ना येऊ मग. <laughs> ए बापूंनी नको.
हा अश्विनी दोघी हो
<laughs> होय अश्विनी, मग जायचंय होय उद्या तो बापू
जाऊ की.
काय गाड्या.
मामांनी मामांनी बोलावलंय म्हणल्यावर जावंच लागेल.
कधी आलता मामाचा फोन?
हा सकाळी आलत की.
काय म्हणलं?
आणि हे जे भानगड तुम्हाला सांगू का, नाना सायकर काय म्हणला, दाजी जत्रेला उद्याच्याला या आणि पोरांना सोना घेऊन या.
हा सांगा एकदाच सांगा. हा हा <laughs>
मी म्हणलं सोनांना तुमचं तुम्ही सांगा, मला नाही कवाच सांगितलं ना कवाच. मी काय बोलतोय ऐका, कवाच जरी नाही सांगितलं तरी मी येणारच हो, मी हाय तोपर्यंत.
हा हा हम्म.
हम्म पण हे म्हणते आम्हाला नाही सांगितलं, मोठेपणा माझ्या सोनांना द्या.
<laughs> अहो काय नाही, नाही कुणी बोलावलं तरी जाऊ आम्ही.
नाही आपलं पडत नाही त्यातला. अरे त्यातला भाग सांगितला म्हणजे मी कोणाला समद्यांनाच म्हणतो या, कोणाला जेवढी तुम्ही बघताय ना पुरी सुरींनो समद्यांनाच म्हणतोय मी, ह्यांना दोघींनाच नाही म्हणित आणि ते नाना सायकराला नाही म्हणित आणि नाही कुठं नाही आणि कोणाला बी.
हा हा <laughs> मामा म्हणतात म्हणजे चांगलं माझं कुठं हाणतात तिथं. <laughs>
आणि तुझ्या सुनाला जा कवा बाबा ह्यांच्याकडं, म्हणजे ह्या पोरींच्यात तुला वाटलं तर
काय
आता लगेच आलं काय?
हा ह्यांची जत्रा. आणि तुम्ही सांगित जा, जत्रा नाही केली ना तरी दिवाळीला हे आपलं कानावलं खायला सांगित जा.
हम्म बर बर
कुणाला
हो
कानावलं खायला येतील का
कुणाला कानावलं खायच्यात?
बापूला.
बापूला?
अरे पाहुणा आल्यावर दिवाळी तुला काय करायचं या?
तुम्हाला दिसतंय का त्या चष्म्याने? कुणाकडे बघताय ते बी कळायला.
अरे मग चष्मा त्यासाठी असतो.
कुणाकडे नाही बघायसाठी ना.
हो कोणाकडे बघतेस म्हणून कळतच नाही.
ते चमकतंय आतली आता कुणाकडे बघताय ते.
हा असू द्या, ही राजी नाही बोलून द्यायची.
काय बाया
थांबा
आणि तुम्ही
हा
बापू, फोटो काढायचा आहे.
ए एक राहिलंय मला पाणी पिऊन.
झाले का?
पाणी प्या की तुमचं. चला तर आत्यान बापू गावाला चालल्यात, पण म्हणलं समाचार थोडा घ्यावा, परत दोन दिवस घ्यावा त्यात नाही हाय का नाही.
फोटो काढायचा आहे.
काढती
आमच्या आत्यांनी छान मेकअप केलाय, धरा हा
लय मेकअप भारी यायला हवे.
मस्त मेकअप केलाय. हम्म मग काय तर छान लाल साडी बिडी घालून मान म्हणतात कलर चांगला दिसतो का.
आणि उद्या या.
हा हा येऊ की.
हा लवकरच या सगळे.
हम्म जारच्या पाण्याने काय गाडी पुसताय का काय आता?
ए पाणी घ्या दोन बाटल्या.
<laughs> पाणी भरा बापू.
भरायचं या.
<laughs> बापूला पाणी भरायला लावले.
असू द्या, चला चेष्टा मस्करी चालली या.
हा
म्हणलं आपलं थोडासा घ्यावा व्हिडिओ.
पिशवी राहिली माझ्या घरात.
गेले अण्णाला जा म्हणत होती बापून, बरं अण्णा नको म्हणला, गेले. कसं झालंय उन्हाचं बघा वातावरण मस्तपैकी. अण्णा कठीण करा गेलाय अगं वाटतं, गाडी पडती पण तरी घेऊन गेलाय. ती म्हणलं उद्या जातो सकाळ सकाळ. छान असं फोन नाही चार्जिंग माझा, चार्जिंगलाच लावला. आज आज मोटर चालू करायची, वाटा ही सारवीत बसली ती उशीर झाला, पाणी नाही भरलं काय नाही, आणि पाणी भरलंच नाही ना. आता आताशी जेवण भांडी झाली तर आत्याचं जायचं हे सुद्या. ऊन ना ऊन झालं या. आत्या बापू ही गेली मगाशीच आणि थोडंसं झोपली मी. गुरवाडायला आली म्हणून आणि उठली आणि पाणी गरम करायला ठेवलं होतं मगाशीच मी वाढू. तर कुरड्या करायच्या छानपैकी आपल्याला आता पाडव्याच्या आधी दोन तीन दिवसात एवढ्या उरकून घ्यायचे कुरड्या आणि तांदळाच्या पापड्या. तर मी गहू भिजाय घातले मग अशी टाकलेत पाण्यात. तर आता बघा आज आहे शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवारी काढायचे आणि बुधवारी कुरड्या करायच्या, कारण का शुक्रवारी आमोशा आहे, तर आमोशानंतर करत नाही तर असं म्हणतात. पंधरा दिवस नंतर ना महादेवाच्या कावडे बसतात म्हणून. मग आत्ताच भिजाय घातलं तर बुधवारी मस्तपैकी कुरड्या करायच्या आणि तांदळाच्या पापड्या एक करायच्या गुरुवारी. तर अशा प्रकारे हे चाललंय माझं काम. आमच्या आत्यान बापू पोचले असतील, पण आता राजुरीला गेले होते आधी आणि मग राशीनला जायच्यात उद्या. तर आता मी गुरांना खायला टाकून होती. ऊन बघा कसलं आहे, छान दिवस मावळलाय असा. सगळं स्वच्छ झाडून हे करून मस्त घेतलेलं, पाला पडला होता असं सारून काढलंय. हे आत्ता सारून काढलंय मगाशी, का तर सकाळी इथनं वरच काढलं होतं, हे दिसतंय पांढरं इथनं असं हितपर त्या गोलापर्यंत. उराकलं नाही ना ऊन पडल्यावर सारू वाटाना, मग हे परत सारवलं पाच वाजता. कसं दिसतंय सारवल्यावर बघा मस्तपैकी. अजून स्वयंपाक करायचा आहे, चहा पिले आत्ताशी करून, सगळं झाडत होते त्याच्यामुळे उशीर झाला. तर मी तर बघितलं व्हिडिओमध्ये आत्यान बापू नाहीत घरी. छान सारवलं, झाडून काढले आणि कुत्री दारात बसल्यात. आता ह्यांना भाकरी टाकते. असं चाललंय ह्यांचं. भुका लागल्यात ना, भाकरी पाहिजेत का तुम्हाला? होय ग, पाहिजे का?
तर ह्यांना आधी भाकरी टाकते, तरी दुसरी दोन कुठं बसल्यात काय घेऊन, ती तिकडे अश्विनीच्या इकडे असते, ही दोन इथं बसल्यात. आता ह्यांना भाकरी का टाकते मस्तपैकी. आणि इथं स्वयंपाकाची तयारी चालली, केलंय सगळं. आज आधी फोडणीचा भात करणार आहे मस्तपैकी. साहित्य काढलंय, सकाळच्या चपात्या आहेत, थोडी भाजी पण आहे, पण तरी म्हटलं काहीतरी करावा. पण काय झाले, मला जायचंय धार काढायला, म्हणून हे सगळं काढून ठेवलं. पण म्हटलं आधी धार काढली म्हणजे सगळं काम सुसल. भांडी घासायच्या ते अजून. रात्रीचं कसं किर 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 ओरडत असतं सारखं. आता पक्षी गेले आपापल्या घरी, घरट्यात बसायला पण असं रातकिडा वरडल्यागत आवाज येतोय. आता थोड्याच वेळात गाय पण वरडायला सुरुवात करीन. तर म्हटलं गाय वरडायच्या आधी आपलं आधीच धार काढून यावं, आहे का नाही. आणि हा व्हिडिओ आता मला वाटतं थोडाच छोटाच होणार आहे, का तर आता स्वयंपाकाचंही करायचंय, पण स्वयंपाक काही लय करणार नाही. मस्तपैकी वांग भाजणार आहे एक भरीत, भरीत करायचं, वांग भाजून भरीत आणि फोडणीचा भात. आणि चपात्या आहे सकाळच्या, कुत्र्यांना भाकरी आहे तर मोकळ्यात बा भाकरी टाकून नास कशाला करायचं, कारण का उगं बाजरी आहे आपल्या शेतातली म्हणून जमतंय का किती काढलं पण नासून, आहे का नाही. काय फायदा इतकं खराब नासून हे करून. कुत्रं माझ्याच मागे हिंडते ती का त्यांना भूक लागली. अश्विनीच्या तिकडं घर कसं एकदम चकाचक दिसतंय. कुत्री अशी छान. अश्विनीचा पण स्वयंपाक चालला असेल बहुतेक. ज्ञानू तिकडंच गेलेली. तर असो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री, बाय.